एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णांना फळे वाटप. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माननीय साहेबांना उदंड व निरोगी दीर्घायुष्य लाभावे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा लातूरच्या वतीने आज औसा शहरातील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेले देवस्थान मुक्तेश्वर मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. मनसेचे लातूर जिल्हा अध्यक्ष शिवकुमार नागराळे यांच्या शुभहस्ते भगवान मुक्तेश्वराच्या मंदिरात महाआरती करून औसा शहरातील ग्रामीण रुग्णालयात वाढदिवसाच्या निमित्ताने रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष मुकेश देशमाने, विधानसभा संघटक महेश बनसोडे, शहराध्यक्ष प्रवीण कठारे, तालुका संघटक राजाभाऊ कांबळे, शहर सचिव अमोल थोरात, तालुका सचिव विकास लांडगे, तालुका उपाध्यक्ष अमोल परिहार, तालुका उपाध्यक्ष आनंद भिसे, तालुका उपाध्यक्ष तानाजी गरड, कृषी तालुका अध्यक्ष गोविंद चव्हाण, निलेश भोजने, बळी कटारे, अभिजित कठारे, गणेश कठारे, वैभव भोईने इत्यादी प्रमुख सहकायांची उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.